जे वातावरण होतं, जो पुरोगामित्व होतं, ते सगळं नष्ट केलंय. आणि आता यांना लक्षात आलंय की आता आपल्याला याला सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही बघा, काही ठिकाणी त्यांचे काही नेते भाषणाला सुद्धा येत नाही, काही लोकांनाच पाठवतात आणि इतका कमी वेळ भाषण करतात. काल इथं अमित शहाजी आले, ते शहाजी अवघे 5 मिनिटं बोलून गेले, फक्त 5 मिनिटात त्यांनी भाषण संपवलं. इथलं जालन्याचं तर काहीच बोलले नाही. साहेब 25 वर्षाने खासदार आहे, या जालन्यामध्ये प्यायला पाणी नाही. जरा जालन्याचं सोडा, आज भोकरदन शहराला प्यायला पाणी नाही. 35 टँकर चालू आहे भोकरदन शहरामध्ये, तिथं पिण्याच्या पाण्याची परिस्थिती खराब आहे. आणि साहेब सांगू का तुम्हाला, त्या भोकरदनवरून पिण्याच्या पाईपलाईन गेली सिल्लोडला, सिल्लोडला पाणी आहे पण भोकरदनला पाणी नाही हो. किती दुर्दैव तुम्ही बघा. असं त्यांच्या या सगळ्या जालना जिल्ह्याची परिस्थिती या खासदारांनी निर्माण केली. महाराज की धन्यवाद. जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या या प्रचार सभेला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार विजय वडेट्टीवार साहेब, राज्याचे माजी आरोग्यमंत्री आदरणीय राजेश भैया टोपे साहेब, माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब, आपल्या भागाचे आमदार आदरणीय कैलासजी गोरंट्याल साहेब, मुद्दाम या कार्यक्रमाला आलेले आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब, माजी आमदार सन्माननीय शिवाजीराव चौथे, माजी आमदार सन्माननीय चंद्रकांतजी दानवे, माजी आमदार सन्माननीय सांबरे साहेब, माजी आमदार सन्माननीय नामदेवरावजी पवार साहेब, माजी आमदार सन्माननीय जेथलिया साहेब, माझे एक सहकारी मित्र विद्यमान आमदार बाकी राहिले ते राजेश राठोड साहेब, विधान परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेच्या आमचे दिल्लीहून आलेले AICCचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय आशिष दुवाजी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निसार देशमुख साहेब, शिवसेनेचे अध्यक्ष भास्कररावजी आंबेकर साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले
आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीला मतदान द्या अशी विनंती करतो. आणि माझं भाषण थांबवत असताना एक चार ओळीचं गीत आहे. कुणी पाहिली झाडी, कुणी पाहिली झाडी, कुणी चोरली घडी, कुणी दाखवली ईडी, परंतु लोकांच्या मनात मात्र फक्त आणि फक्त महाविकास आघाडी. अशा पद्धतीनं महाविकास आघाडीला निवडून आणा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालन्यामध्ये कोण निवडून येत आहे? ही हवा आहे महाविकास आघाडीची. महाराष्ट्रानं ठरवलंय, महाराष्ट्रानं ठरवलंय, हा महाराष्ट्र राहुल गांधी यांच्या पाठीशी उभा आहे. हा महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे. हा महाराष्ट्र शरद पवार यांच्या पाठीशी उभा आहे. हे महाराष्ट्रानं ठरवलंय. महायुतीला धडा शिकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. ही खुंगाट आपण उराशी बाळगली पाहिजे. महायुतीनं या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा बाजार केला. राजकारणाचं बाजारीकरण ज्या महायुतीनं केलं त्या महायुतीला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. फोडाफोडीचं राजकारण केलं. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला. आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, घर फोडलं. काँग्रेस पक्षाच्या घराच्या काही खिडक्या चोरून नेल्या. फोडाफोडी करणाऱ्या महायुतीला तुम्ही धडा शिकवणार का नाही? महायुतीला आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महायुतीच्या विरोधामध्ये आपल्याला हा लढा उभा करायचा आहे आणि या लढ्याचं नेतृत्व.